हाय एव्हरीवन, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल Pooja's Creationमध्ये. हा मी एक ड्रेस काल शिवलेला तुम्हाला दाखवला, तर त्याच्यातला हा थोडासा तुकडा उरला आहे, पॅन्टचा एका साईडचा असतो तो, त्याचा मी आता हा टॉप शिवते बेबी गर्लसाठी. तर इथे असा फोल्डेड आहे आणि हे फोर फोल्डेड कपडा ठेवला आहे, इथे बंद आहे आणि इथे ओपन साईड आहे. तर इकडे मला तीन इंचाचा असा वरती गळा ठेवायचा आहे आणि मला बेल्ट लावायचे आहेत. हा त्याच्या टॉपचा कपडा होता, तर ह्याच्यातले उरलेले तुकडे आहेत त्याचा मी इथे असा बेल्ट लावणार आहे वरती शोल्डरवरती. आता मी इथे तीन इंच वरती सोडून मला आता इथे शोल्डर घ्यायचं होतं चारचं, तर मी इथे चारचं शोल्डर टाकलं आहे आणि तीन इंच वरती नेक ठेवायचं आहे, तर तीन इंच वरती सोडून पाच इंचाचा असा मुंडा ड्रॉ करून घेतला आहे आणि इथून इकडे असं चेस्टचं मेजर घेतले. आता हे आठ इंच इथे घेतले, जसं आपण कट साईजचा टॉप शिवतो तसं सेम, फक्त इथे गळा उंची जेवढे तेवढे मी सोडले, कारण मला इथे हा ड्रेसचा तुकडा जो राहिला होता टॉपचा तो लावून घ्यायचा आहे. आता ही कमर उंची दिसते, हा कट साईजसाठी चार इंचावर ड्रॉ केला आहे मी आणि इथून खालून सीटचा चौथा प्लस दोन इंच, जसं आपण कट साईजचा टॉप कटिंग करतो तसा सेम. आता हा ड्रॉ करून झाल्यानंतर कटिंग करून घेते. हा पूर्ण अशीच पट्टी राहिलेली, तीच पट्टी मी डबल फोल्ड करून अशी घेतली आहे. ह्याला मी अस्तरही लावणार आहे. आधी इथं मी बॅकचा मुंडा कट करून घेते, इथंपर्यंतच असा घ्यायचा आहे आणि हे दोन्ही भाग सेपरेट करायचे. आता इथं मी गळारुंदीसाठी वगैरे काही टाकत नाही, कारण इथेच अजून मला वरती तीन इंचाचं फोल्ड करायचं आहे. तर हे सेम कटिंग झाल्यानंतर इथे अर्धा इंच आतमध्ये, जो की आपण कट साईजसाठी कट मारायचा असतो तोच. आता हे अस्तर आहे थोडंसं, अस्तरी मी हे फोर फोल्ड करून घेणार आणि सेमच कटिंग करून घ्यायचं. अस्तर एवढं नाही आहे, पण जेवढं आहे तेवढंच लावती. हा शिल्लक राहिलेला कपडा आहे त्यातूनच करते, म्हणजे हा मदर डॉटर कॉम्बो तयार होईल. तुम्हाला ही आयडिया आवडेल, कारण हा दोन्ही हा तुकडा ठेवून तरी काय करणार, त्याच्यापेक्षा हे यूजमध्ये तरी येईल आणि हा छानसा असा ड्रेसही रेडी होईल.
हे असंच ठेवून अस्तर ही ह्याचं एवढं कटिंग करून घेतलं आहे. अस्तर नाही लावलं तर चालेल, हा कॉटन फॅब्रिक चांगला आहे, सो नाही लावलं तरी चालेल. आता मी तुम्हाला हे तयार कसा होईल ते जस्ट मी आयडिया देते. म्हणजे वेस्टमधून बेस्ट असं तयार कसं करायचं, तर हे असं इथे हा ओपन करून घेतला आहे मी, हा चौकोनी नेक राहील. आता ही एक पट्टी आहे ती मी अस्तर लावून फोल्ड करून घेणार आणि हे तीन इंच इथे असं टक होईल, हे तीन इंचाचं इथे असं टक होईल. आता ही फ्रील करत होते मी त्या ड्रेसला लावण्यासाठी, तर ती फ्रील उरली आहे थोडी त्याच्यातून, तर तीच मी इथे अशी लावणार आहे. आणि हा जो तुकडा दिसतोय तो असा इथे लावणार आहे. आणि हा जो मोठासा पार्ट होता तो इथे असा लावणार आहे. सो असा काहीसा ह्याचा लुक रेडी होईल, हा असा टॉप रेडी होईल. सो मी शिवतानाही दाखवीनच तुम्हाला, फक्त हे मी कटिंग असं दाखवलेलं आहे. Thank you. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.